उपेंद्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरूर्जितः अतींद्रः संग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः. उपेंद्र इंद्राच्या पाठीमागून अदितीच्या पोटी धाकटा भाऊ म्हणून आलेला. इंद्रापेक्षा श्रेष्ठ, इंद्रापेक्षाही वर ज्याचे स्थान आहे असा. वामन बलीच्या यज्ञात ठेंगण्या आकृतीच्या बटुरूपाने 3 पावले भूमी मागण्यासाठी जो आला त्यावेळच्या त्याच्या ठेंगण्या बांध्यामुळे हे नाव प्राप्त झाले. प्रांशू उंच, बलियज्ञाच्या वेळी 3 पावले भूमी मोजताना विराट रूप धारण केल्यामुळे जो अत्यंत उंच झाला, सूर्यचंद्र त्याच्या गुडघ्याला लागू लागले. अमोघ ज्याची कोणतीही कृती वा हालचाल व्यर्थ नसते. शुची जो अत्यंत पवित्र आहे व ज्याच्या स्मरण दर्शन स्पर्शानेही पवित्रता येते. ऊर्जित सर्वदा सामर्थ्य, बल, ऐश्वर्य, उन्नती यांनी युक्त असलेला व बलादी गुण ज्याचे ठिकाणी अतिशय प्रमाणात आहेत असा. अतींद्र इंद्रापेक्षाही वरचढ असलेला, ज्ञान, सामर्थ्य, ऐश्वर्य इत्यादी गुणांनी जो इंद्रापेक्षाही श्रेष्ठ ठरतो असा. संग्रह सर्वांचा संग्रह करणारा, प्रलयकाळी सर्व विश्व ज्याचे जवळ आपला विस्तार सोडून गोळा होते असा. सर्ग सृज निर्माण करण्यास योग्य असे जे जगत त्याच्या रूपाने नटणारा व जगाच्या उत्पत्तीला कारणीभूत असलेला. धृतात्मा ज्याने स्वतःला जन्मादी 6 विकारापासून वेगळे राखले आहे, स्वतःच्या एकरूपतेत पालट घडू दिला नाही असा. नियम सर्व जगताला त्याच्या त्याच्या अधिकारानुसार जो वळण लावतो, वागण्याच्या पद्धती सांगतो, नियंत्रण करतो असा. शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान हे योगशास्त्रातील नियम ज्याचे स्वरूप आहेत असा. यम अंतःकरणामध्ये राहून वृत्तीचे नियमन करणारा किंवा योगशास्त्रामध्ये उल्लेखिलेले अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे जे गुण ते ज्याचे स्वरूप आहेत व जो प्रलयकाळी सर्वांच्या संहाराला कारण असा मृत्युरूप होतो तो. वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधु अतींद्रियो महामायो महोत्साहो महाबलः. वेद्य जाणून घेण्यास योग्य, कल्याणाची इच्छा असलेले भक्त ज्याला जाणून घेण्यास उचित समजतात. वैद्य सर्व काही जाणणारा, विद्या, शास्त्रे, कला यांचा ज्ञाता, चिकित्सक. सदायोगी सर्वदा प्रत्यक्ष रूपाने प्रगट असलेला, सर्वांशी सातत्याने जोडला गेलेला, ज्याच्यापासून वेगळे होणे सर्वथा अशक्य आहे असा.
वीरहा, धर्मरक्षणासाठी रणांगणावर प्रतिपक्षी वीरांचा संहार करणारा. माधव, मा म्हणजे विद्या किंवा लक्ष्मी, तिचा पती. मधु, मध ज्याप्रमाणे सगळ्यांना प्रिय असतो त्याप्रमाणे प्रिय असणारा किंवा उपनिषदात सांगितलेली मधुविद्या ही ज्याचे स्वरूप आहे वा ती मधुविद्या ज्याच्या प्राप्तीचे साधन आहे असा. अतींद्रिय, शब्द, स्पर्श इत्यादी भौतिक गुणांनी विरहित असल्यामुळे जो इंद्रियांना विषय होऊ शकत नाही, जो इंद्रियांच्या सामर्थ्याच्या पलीकडे आहे असा. महामाय, मायावी लोकांवरही आपल्या मायेचा पगडा बसविणारा व ज्याची माया महान आहे, विलक्षण आहे, सामर्थ्याने युक्त आहे असा. महोत्साह, ज्याचा उत्साह फार मोठा आहे, विश्वाची उत्पत्ती स्थिती लय करण्यामध्ये जो सतत तत्पर आहे, कंटाळा नावाची वस्तू ज्याच्या गावीही नाही. महाबल, बलवंताहूनही ज्याचे बल अधिक आहे असा, ज्याच्यापेक्षा अधिक बलवान कुणीही नाही असा.